नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिल्ली येथे सुरू असलेल्या आंदोलनास व भारत बंद उमदीकरांनी दिला प्रचंड प्रतिसाद. आज गाव बंद करून दिला पाठिंबा. दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी गेल्या तेरा दिवसापासून आंदोलन सुरू आहे. आज भारत बंदची हाक दिली होती. याची दखल घेऊन आज उमदीकरांनी संपूर्ण उमदी गाव बंद करून सर्व व्यापाऱ्यांनी पाठिंबा दिला. याचबरोबर अनेक पक्षाच्या नेत्यांनी या भारत बंदला पाठिंबा दिला. Sagar Waychal, T V one Marathi news, Umdi.